हेडलाईन नंतर एक्सप्लेनरला सुरुवात करूया. आजचं एक्सप्लेनर आहे अर्थात तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचं. आजच्या एक्सप्लेनरमध्ये अगदी घराघरातला प्रश्न आणि तुमच्या घरात लग्नसराई असेल किंवा यंदा कर्तव्य असेल तर तुमच्यासाठी फारच महत्त्वाचा प्रश्न, आणि तो प्रश्न आहे तो म्हणजे सोनं वाढत वाढत अखेर 1 लाखांवर गेलंय. सोनं आणखी किती दिवस महागणार हा तो प्रश्न आहे. आजचं एक्सप्लेनर तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. या प्रश्नाबरोबरच सध्या आणखी एक प्रश्न सोन्याभोवती फिरतोय, तो म्हणजे पुढच्या काही महिन्यांमध्ये म्हणजे साधारण वर्षभराच्या कालावधीत सोन्याच्या किमती कोसळणार आहेत का, सोनं स्वस्त होणार आहे का? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला आजच्या एक्सप्लेनरमधून देणार आहोत. आजची पहाट उजाडली ती अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या एका ट्विटनं. ट्रम्प यांनी ट्विटमध्ये काय म्हटलं पहा. The golden rule of negotiating and success he who has the gold makes the rule. अर्थात वाटाघाटी करण्याचा आणि यशाचा एक सोनेरी मंत्र आहे, तो म्हणजे ज्याच्या जवळ सर्वाधिक सोनं तोच राजा आणि तोच जगाचे नियम ठरवेल, असा त्याचा आशय. सध्या जे जागतिक व्यापार युद्ध भडकलंय त्या युद्धातली ट्रम्प यांची ही नवी चाल. ट्रम्प यांच्या या ट्विटला काही तास होत आहेत तोच भारतात सोन्याच्या दरानं लाखाचा टप्पा ओलांडला. आज सोन्याचा भाव काय होता तो भाव आधी जाणून घेऊया. सोन्याचा आजचा दर प्रति तोळा दर 10 ग्रॅमसाठी 1,01,455 रुपये, अर्थात GST धरून सोन्याची ही किंमत 1 लाखांच्या पलीकडे गेली आहे. पण आधी पाहूयात सोन्याची किंमत नेमकी कशी ठरते. जगातलं प्रमुख समजलं जाणारं लंडन बुलियन मार्केट सोन्याची किंमत ठरवत असतं. मोठमोठे खाण मालक आणि मोठे उद्योगपती या संघटनेत आहेत. भारताबद्दल बोलायचं झालं तर भारतामध्ये सोनं आयात केलं जातं. भारत दरवर्षी साधारणपणे 800 टन इतकं सोनं आयात करतो. भारतातली सोन्याची किंमत आयातीसाठी लागणारे पैसे यावर ठरते. त्यानंतर आयातीवरचे कर अर्थात कस्टम ड्युटी आकारली जाते आणि सोन्याचे दागिने घेताना त्यावर किती काम केलंय त्यानुसार पुढे मेकिंग चार्जेस म्हणजेच घडणावळीचे पैसेही आकारले जातात आणि त्यानंतर सोन्यावर किंवा सोन्याच्या दागिन्यांवर शेवटी GST आकारला जातो. त्यामुळे ग्राहकांपर्यंत पोहोचेपर्यंत सोनं मूळ किमतीपेक्षा आणखी महाग होत जातं. तसं पाहिलं तर 2023च्या ऑक्टोबरपासूनच सोन्याचे दर वाढतील अशी चिन्ह दिसत होती, कारण रशिया युक्रेन युद्ध आणि आखाती देशांमधली युद्ध सुरू झाली होती. युद्धाचे ढग गोळा झाले की सोन्याचे दर हमखास वाढतातच, हा आत्तापर्यंतचा अनुभव. मात्र जानेवारीमध्ये अमेरिकेमध्ये ट्रम्प सरकार सत्तेवर आलं आणि त्यानंतर सोन्याच्या दरांनी एकदम फास्ट ट्रेंड जणू पकडली आहे.
50,000 रुपये प्रति तोळा असलेलं सोनं 75,000वर यायला किती कालावधी लागला तर 48 महिने, म्हणजे जवळपास 4 वर्ष लागली. तर 75,000 रुपये तोळा असलेलं सोनं पुढच्या अवघ्या 9 महिन्यांमध्ये 90,000पर्यंत पोहोचलं, म्हणजे 15,000चा टप्पा अवघ्या 9 महिन्यात गाठला. आणि 90,000 रुपये ते तोळा असलेलं सोनं हे 1 लाखांवर जायला किती वेळ लागले तर फक्त 10 दिवसात हे 10,000 रुपये वाढले. ही आकडेवारी पाहून एक प्रश्न पडतो, तो म्हणजे गेल्या 10 दिवसात सोन्याचे दर इतक्या पटापट का वाढले? याचं उत्तर म्हणजे जगात सध्या वेगानं घडत असलेल्या ज्या घडामोडी आहेत या जागतिक घडामोडींचा मोठा परिणाम सोन्याच्या दरांवर होत असतो. जगातल्या विविध देशांवर सध्या युद्धाचे ढग दाटलेत. अमेरिकेत सत्ता येताच ट्रम्प यांनी विविध देशांवर टॅरिफ अर्थात आयात कराची घोषणा केली आणि व्यापार युद्धाला सुरुवात झाली. अमेरिकेला चीन नडला आणि चीनही अमेरिकेवर प्रति टॅरिफ लावण्याची खेळी खेळली. अमेरिका आणि चीन या दोन महासत्तांमध्ये व्यापार युद्ध भडकलं आणि त्यामध्ये अख्खं जग वेठीला धरलं गेलं. ही सगळी झाली सोन्याचे दर वाढण्याची कारणं. आता पाहूया जगातल्या या अनिश्चिततेच्या सोन्याच्या दरांवर नेमका का आणि कसा परिणाम होतो. ज्या ज्यावेळी जगामध्ये आर्थिक अनिश्चितता निर्माण होते त्यावेळी जगातले शेअर बाजार अस्थिर होतात. अनेक शेअर बाजार कोसळतात, पुन्हा वर जातात, पुन्हा कोसळतात, असं अस्थिर होतात. आणि याच अस्थिरतेमुळे गुंतवणूकदारांना सोन्यांमधली गुंतवणूक अधिक सुरक्षित वाटते. जागतिक अर्थव्यवस्थेला धोका निर्माण होईल अशी चिन्ह दिसू लागताच सोन्याच्या किमती वाढतात, कारण सोन्याला सेफ हेवन ॲसेट अर्थात गुंतवणुकीचा एक अतिशय सुरक्षित पर्याय मानलं जातं. गुंतवणुकीचे इतर पर्याय डळमळीत झाले तरी सोन्याचं मूल्य आणि महत्त्व कमी होत नाही, म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर गुंतवणूकदार हे सोन्याच्या गुंतवणुकीला हेजिंग स्ट्रॅटर्जी म्हणून पाहतात. हेजिंग स्ट्रॅटेजी म्हणजेच एका गुंतवणुकीतून झालेला तोटा भरून काढण्यासाठी दुसऱ्या पर्यायात गुंतवणूक करणं, म्हणजे सोन्यामध्ये गुंतवणूक करणं. म्हणजे जेव्हा जेव्हा शेअर बाजार तोट्याची भीती वाटत असेल तर सोन्यात गुंतवणूक करण्याचं प्रमाण वाढत जातं. सोन्यातल्या गुंतवणुकीचा खरंच फायदा होतो का? तर या प्रश्नाचं उत्तर अर्थातच हो असं आहे आणि आकडेवारीनंही ते सिद्ध केलंय. सोन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली आहे त्यांना योग्य रिटर्न्स अर्थात परतावा मिळालाय का हे अगोदर जाणून घेऊयात. गेल्या वर्षी मार्चमध्ये ज्यांनी सोन्यामध्ये पैसे गुंतवले त्यांना 35% परतावा मिळालाय. तर गेल्या 5 वर्षांचा विचार केला तर सोन्यानं दरवर्षी प्रतिवर्ष 14% इतका परतावा दिलाय. गेल्या 10 वर्षांचा विचार केला तर सोन्यानं दरवर्षी सरासरी 12.5% इतका परतावा दिलाय. तर गेल्या 15 वर्षांचा विचार केला तर सोन्यानं दरवर्षी सरासरी 11.5% इतका परतावा दिलेला आहे. म्हणूनच सोनं हा सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय मानला जातो. ज्याच्याकडे जास्त सोनं तो देश जास्त सुरक्षित आणि ज्याची जास्त ताकद असं समीकरण सध्या रूढ आहे. सध्याच्या घडीला कुणाकडे किती सोनं आहे, म्हणजे कोणत्या देशाकडे किती सोनं आहे ते सुद्धा पाहूयात, म्हणजे त्या देशाच्या आर्थिक ताकदीचाही तुम्हाला अंदाज येईल.
अमेरिकेतल्या फेडरल रिझर्व्ह बँकेकडे अर्थात अमेरिकेकडे आजच्या घडीला 8000 मेट्रिक टन इतकं प्रचंड सोनं आहे. सर्वाधिक साठा अमेरिकेकडे आहे. जर्मनी दुसऱ्या क्रमांकावर आहे, त्यांच्याकडे 3000 मेट्रिक टन इतकं सोनं आहे. इटली, फ्रान्स, रशिया हे देश साधारणपणे 2000 मेट्रिक टनच्या आसपास सोनं बाळगून आहेत आणि अमेरिकेला नडणाऱ्या चीनकडे 2279 मेट्रिक टन इतकं सोनं आहे. तर भारताकडे 876 मेट्रिक टन इतकं सोनं आहे. अर्थात भारतातल्या रिझर्व्ह बँकेकडे हे 876 मेट्रिक टन सोनं आहे. भारतीयांच्या घरांमधलं सोनं जर बाहेर काढलं तर ते कित्येक जागतिक बँकांना मागे टाकेल असं आपण बोलतो किंवा गमतीनं सांगितलं जातं. उदाहरणादाखल सांगायचं झालं तर शिर्डीतल्या साई मंदिराकडे साधारणपणे 80 किलो इतकं सोनं आहे. केरळमधल्या पद्मनाभ मंदिराकडे तब्बल 380 किलो इतकं सोनं असल्याचं सांगितलं जातं. तर तामिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री जयललितांकडे 27 किलो इतकं सोनं होतं. भारत आणि इतर देश यांचा सोन्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पाहिला तर या दृष्टिकोनात मोठा फरक आहे. तो म्हणजे इतर देशांमध्ये सोनं हा गुंतवणुकीचा पर्याय म्हणून पाहिला जातो, तर भारतामध्ये सोनं हे परंपरा, प्रतिष्ठा आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. लग्नामध्ये लेकीला आणि सुनेला सोन्याचे दागिने करण्याची भारतात प्रथा आहे. त्यामुळे भारतातल्या अनेक घरांमध्ये सोन्याचे दागिने किती असतील याची मोजदाद करणं कठीण आहे. भारतामधल्या घरांमध्ये एकूण 24,000 टन सोनं असल्याचा अंदाज आहे. त्यापैकी 21,000 टन सोनं हे फक्त भारतीय महिलांकडे असल्याचं बोललं जात आहे. जगभरातल्या महिलांकडे असलेल्या सोन्यापैकी 11% सोनं ही भारतीय महिलांच्या मालकीचं असल्याचं सांगितलं जात आहे. केरळ आणि तामिळनाडूतल्या महिलांकडे सर्वाधिक सोनं आहे, तर भारतातल्या मंदिरांमध्ये सुद्धा हजारो टन सोनं आहे. आता सोन्याचे दर का वाढले, जगातल्या अस्थिरतेचा सोन्यावर काय परिणाम होतो, हे सगळं आपण जाणून घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे 1 लाखांवर गेलेलं सोनं आणखी किती वाढणार, आणखी किती महिने सोनं चढ राहणार, आणि याचं उत्तर आपण प्रत्यक्ष तज्ज्ञांकडूनच जाणून घेऊया.
तर आपल्याकडे सोन्याची डिमांड पण खूप असते, त्यामुळे डिमांड सप्लायचा विचार करता सोन्याचे भाव जे आहेत ते कमी होण्याची शक्यता नाही आहे. मात्र ज्या प्रमाणामध्ये शेअर मार्केटवर जाईल त्या प्रमाणामध्ये सोनं वर जाईल अशी शक्यता मला वाटत नाही आहे.
आणि आता तुमचा पुढचा प्रश्न असेल तो म्हणजे गेल्या काही काळापासून बाजारात एक बातमी आहे, ती म्हणजे पुढच्या काही महिन्यांमध्ये सोन्याचे दर कमी होणार का, असं खरंच होऊ शकतं का? तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तज्ज्ञांकडून जाणून घेऊया.
ही गेले 2 महिने फिरतीये, म्हणजे 85,000 रुपये 10 ग्रॅमला जेव्हा सोनं होतं तेव्हापासून फिरतीये. आज 1 लाख रुपये 10 ग्रॅम झालंय, तरी ती रुमर अजून फिरतीये. पण त्या रुमरचा आता परिणाम थोडा थोडा कमी कमी होत चाललाय, कारण त्या मॉर्निंग स्टारवाल्यांनी ज्या काय म्हणजे कोरिलेशन लावली होती त्याला की अमेरिका फार मोठ्या प्रमाणात सोनं विकेल, ते आता बिटकॉइन रिप्लेस करतील आणि सोनं विकतील. तर मी एक आठवण करून देऊ इच्छितो सगळ्यांना की 2006-7 ते 7 ते 9, 2007 ते 9 या 2 वर्षामध्ये युरोपियन युनियन बँकांनी 700 टन सोनं विकलं होतं. त्याचा काही फार मोठा परिणाम सोन्याच्या भावावर झाला नव्हता. त्याच्यानंतर IMFनी, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी 1100 टन सोनं विकलं होतं. त्यातलं साधारणपणे 100 टन सोनं तर आपल्या भारतीय रिझर्व्ह बँकेने पण घेतलं होतं 1045 डॉलरच्या रेटमध्ये आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या विक्रीनंतरही काही परिणाम झाला नव्हता. आणि अमेरिका म्हणते की आम्ही फक्त आमच्या रिझर्व्हपैकी 5% सोनं बिटकॉईनमध्ये कन्व्हर्ट करू, म्हणजे ते 400 टन आहे. तर 400 टन सोनं कन्व्हर्ट करण्याने, म्हणजे 35 ते 40 बिलियन डॉलरचं सोनं कन्व्हर्ट करण्याने सोन्यावरती असं काही फार मोठा परिणाम होईल असं वाटत नाही. किंबहुना चीननी त्यांच्या पब्लिक बँकेला, म्हणजे चायनीज पीपल बँक, म्हणजे त्यांची रिझर्व्ह बँक, त्यांना गेल्या वर्षीच्या दुप्पट साईजनी, म्हणजे मागल्या वर्षी 1000 टन असेल तर यावर्षी 2000 टन एवढं सोनं आयात करायची परवानगी दिली आहे. म्हणजे दुप्पट क्वांटिटी सोनं आयात करायची परवानगी दिली आहे. आणि चीन पीपल बँक ही कंटिन्युअसली सोन्याची खरेदीदार आहे, कारण त्यांना डॉलर रिप्लेस करायचं आहे. त्यामुळे ते मात्र खरे होऊ शकेल की त्यांचं जे काय आहे ते प्रमाण दुप्पट होईल आणि त्यांनी मागणी वाढेल आणि रिझर्व्ह बँकेकडे किंवा फेडरल बँकेकडे गेलेलं सोनं परत बाजारात ट्रेडिंगच्या स्वरूपात येत नाही, ते दीर्घकाळाकरता बाजारातून बाहेर जात असतं.
तर सोन्याबद्दल A to Z सगळी माहिती देण्याचा आणि सोन्याबद्दल तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आमच्या आजच्या या एक्सप्लेनरचा प्रयत्न होता. 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. या अक्षय तृतीयेच्या निमित्तानं जाता जाता सोन्याबद्दलचे दोन गोल्डन रूल्स लक्षात ठेवा. एक म्हणजे सोनं हा गुंतवणुकीचा सर्वात सुरक्षित पर्याय आहे आणि दुसरं म्हणजे सोन्याच्या किमती कोविड काळाचा अपवाद वगळता अजूनपर्यंत तरी कमी झालेल्या नाहीत. त्यामुळे सोन्यामध्ये गुंतवणूक आत्तापर्यंत तरी फायदेशीरच ठरली आहे. कदाचित ती पुढेही फायदेशीर ठरू शकेल.